कर्जत तालुक्याचं नाव घेतलं की पर्यटनासोबतच भक्तिभावाचाही सुगंध दरवळतो. या भूमीत आमदार महेंद्र थोरवे यांनी गेल्या वर्षी उभारलेली 52 फूट उंच विठ्ठल मूर्ती आज संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरली आहे. अमराई श्रीराम पुलाजवळ उभी असलेली ही मूर्ती जणू साक्षात पंढरपुरातील विठोबा इथंच अवतरला आहे असं भासवत राहते. ही केवळ एक मूर्ती नाही, तर भक्ती, आस्था आणि संस्कृतीच्या संगमातून उभी राहिलेली एक सजीव प्रतीक आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते 7 जानेवारी 2024 रोजी या मूर्तीचं लोकार्पण झालं आणि त्या दिवसानंतर कर्जतच्या या भूमीत एक नवं तीर्थस्थान जन्माला आलं, ते म्हणजे प्रति पंढरपूर आळंदी. ही मूर्ती दररोज भाविकांच्या मनाला स्पर्श करते. शेकडो भाविक इथं येतात. कोणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो, तर कोणी आपल्या लेकरासोबत पांडुरंगाचं दर्शन घेतो. आणि आता या भाविकतेचा आणि विकासाचा प्रेरणादायी वारसा ठाण्यापर्यंत पोहोचलाय, कारण या पवित्र कार्याचं अनुकरण केलंय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी. मंत्री प्रताप सरनाईक यांनी ठाण्यातील उपवन तलाव परिसरात अशीच भव्य विठ्ठल मूर्ती उभारून भक्तिभावाचा नवा दीप प्रज्वलित केलाय. काल 31 ऑक्टोबर रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या मूर्तीचे अनावरण पार पडले. या कृतीतून मंत्री प्रताप सरनाईक यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्याची प्रेरणा घेतल्याचं दिसून येतं. कर्जतपासून ठाण्यापर्यंत दोन ठिकाणं, दोन नेते, पण एकच भावना, विठ्ठल भक्ती आणि समाजहिताचा विकास. आमदार महेंद्र थोरवे यांनी जे काम श्रद्धेने आणि भावनेने सुरू केलं, त्याचंच अनुकरण आता राज्यस्तरावर होत आहे. हीच त्या कार्याची खरी दखल असून कर्जतकरांसाठी ही अभिमानाची आणि मान उंचावणारी बाब ठरली आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.